प्रभूच्या प्रेमळ नावामध्ये आपणा सर्वांस प्रीतीचा सलाम. आपण सध्या आगमन काळामध्ये आहोत आणि आगमन काळाचा हा तिसरा रविवार आपण पुन्हा एकत्रित आलेलो आहोत. हा रविवार आनंदाचा रविवार आहे. ख्रिस्ताच्या आगमनाची वाट पाहणे ही एक आनंदाची प्रतीक्षा आहे. लूककृत शुभवर्तमानामध्ये दुसरा अध्याय आणि 9, 10 आणि 11 ही वचनं आपण जर वाचली तर त्यामध्ये लिहिलेलं आहे, तेव्हा प्रभूचा दूत त्यांच्याजवळ उभा राहिला, प्रभूचे तेज त्यांच्या भोवती प्रकाशले आणि त्यांना मोठी भीती वाटली. तेव्हा देवदूत त्यांना म्हणाला, भिवू नका, कारण पहा, जो मोठा आनंद सर्व लोकांना होणार आहे त्याची सुवार्ता मी तुम्हाला सांगतो. ती ही की तुमच्यासाठी आज दाविदाच्या गावात तारणारा जन्मला आहे. प्रियांनो, आज आमच्यासाठी तारणारा जन्मला आहे हीच खूप मोठी आनंदाची गोष्ट आहे. येशू ख्रिस्ताचा जन्म बेथलेहेम गावी झाला आणि त्याला उतार शाळेत जागा नव्हती म्हणून येशू ख्रिस्ताचा जन्म एका गाईच्या गोठ्यामध्ये झालेला आहे. मरियेने त्या बाळाला बाळंत्यामध्ये गुंडाळून ठेवलेले होतं आणि ते गव्हाणीत ते बाळ निजलेलं होतं. त्याच का दिवसामध्ये त्याच परिसरात काही मेंढपाळ रात्रीच्या वेळेस रानामध्ये आपले कळप चारत होते आणि ते कळप राखत असताना एक घटना घडलेली आहे. ती अशी की प्रभूचा दूत, एक देवदूत त्या मेंढपाळांजवळ अकस्मात उभा राहिला आणि त्याचं जे तेज होतं, त्याचा जो प्रभूचं तेज त्याच्यामध्ये होतं, जो प्रकाश होता तो त्या मेंढपाळांभोवती पसरला आणि त्या देवदूतांना पाहून ते मेंढपाळ अतिशय भयभीत झाले, घाबरले, त्यांना मोठी भीती वाटली. आणि तेव्हा देवदूत त्यांना म्हणाला, भिवू नका, कारण जो मोठा आनंद सर्व लोकांना होणार आहे त्याची सुवार्ता मी तुम्हाला सांगतो. ती ही की आज तुमच्यासाठी दाविदाच्या गावामध्ये तारणारा जन्मलेला आहे आणि तो तारणारा ख्रिस्त प्रभू आहे. ही आनंदाची सुवार्ता देवदूताने आम्हाला सांगितलेली आहे, मेंढपाळांना सांगितलेली आहे आणि आता आम्हालाही ही सांगितलेली आहे. आम्हालाही माहीत आहे की आमच्यासाठी दाविदाच्या गावात तारणारा जन्मला आहे.
आणि या ख्रिस्ताचा जन्मोत्सव आपण अतिशय आनंदाने 25 डिसेंबरला साजरा करणार आहोत. ही आनंदाची सुवार्ता आज आम्हाला समजली आहे प्रियांनो, पण अनेक लोकांना ही आनंदाची सुवार्ता समजलेली नाही आणि आम्हाला इतरांना ही गोष्ट सांगायची आहे की ज्या येशू ख्रिस्ताचा जन्म झाला तो आमच्या पापाची मुक्ती करण्याकरता झालेला आहे. आणि हीच आनंदाची बातमी आहे की प्रभूने त्याच्या रक्ताने आम्हाला विकत घेतलेला आहे आणि आम्हाला ही सुवार्ता आज अनेकांना सांगायची आहे. प्रभू येशू ख्रिस्त कोण आहे हे कित्येकांना माहीत नाही आणि ही सुवार्ता आम्हाला इतरांना सांगायची आहे. जर आपण यशया याचा 52वा अध्याय आणि 7वं वचन जर वाचलं तर त्यामध्ये लिहिलेलं आहे, जो सुवार्ता सांगतो, शांतीची घोषणा करतो, शुभवृत्त विदित करतो, तारण जाहीर करतो, तुझा देव राज्य करीत आहे असे सियोनेस म्हणतो, त्याचे पाय पर्वतावरून येताना किती मनोरम दिसतात. प्रियांनो, ज्यावेळेस आम्ही सुवार्ता सांगतो, आम्ही इतरांना परमेश्वराची शांतीबद्दल सांगतो, आम्ही त्यांना सर्व ह्या गोष्टी तारण विदित करतो, त्यांना तारण सांगतो, जाहीर करतो, तेव्हा प्रभू परमेश्वराचं वचन म्हणत आहे की जो सुवार्ता सांगत आहे त्याचे पाय पर्वतावरून येताना किती मनोरम दिसतात. आणि ही आनंदाची सुवार्ता आपण पाहतो ती साध्या भोळ्या मेंढपाळांना देवदूताने सांगितली आहे. आणि मग ह्या मेंढपाळांनी पुढे काय केलं तर त्यांनी कसलाही विलंब न करता घाईघाईने ते बेथलेहेमापर्यंत गेले आणि त्यांनी तारणाऱ्या येशूचे दर्शन घेतले. त्यानंतर त्यांनी ही सुवार्ता अनेकांना सांगितली आहे. ते मेंढपाळ शांत बसले नाही, तर त्यांनी जी काही घटना घडली होती ही घटना अनेकांना सांगितली आणि त्यानंतर बरेच लोक ज्यांनी ही घटना ऐकली त्यांच्या मुखातून ते आश्चर्यचकित झालेले आहेत. पुढे आपण मार्क याचा पहिला अध्याय आणि 1 ते 8 या वचनामध्ये आपण पाहिलं तर मार्क येशू ख्रिस्त देवाचा पुत्र याची सुवार्ता याबद्दल लिहित आहे. आणि तो काय लिहित आहे तर त्याची जी ही भविष्यवाणी आहे ती मलाखी आणि यशयाने अगोदरच केलेली आहे.
की मसीहाच्या अगोदर एक दूत पाठवला जाईल, तो लोकांना प्रभूच्या येण्यासंबंधी आत्मिकदृष्ट्या तयार करेल. जे प्रभूचं येणं आहे त्या संदर्भामध्ये एक दूत पाठवला जाणार आहे आणि तो दूत प्रभूच्या येण्यासंबंधी आत्मिकदृष्ट्या लोकांना तयार करणार आहे. आणि मलाखी याचा 3रा अध्याय आणि पहिलं वचन आणि यशया याचा 40वा अध्याय आणि 3रं वचन या वचनामध्ये मलाखी आणि यशयाने ही भविष्यवाणी केली होती. आणि बाप्तिस्मा करणाऱ्या योहानाचं ते भाकीत पूर्ण केलेलं आहे. अरण्यात घोषणा करणाऱ्याची वाणी झाली ती अशी की परमेश्वराचा मार्ग तयार करा, त्याच्या वाटा नीट करा. बाप्तिस्मा करणारा हा योहान सांगत होता की पापापासून सुटका मिळवण्यासाठी लोकांनी पश्चाताप करावा, आपले मन बदलावे आणि पाप करू नये, तर नाहीतर प्रभूला स्वीकारणे शक्य होणार नाही. म्हणून पश्चाताप करणे अतिशय गरजेचं आहे आणि आपलं मन बदलावं यासाठी त्यांनी पश्चाताप करावा, पाप करू नये आणि जे पवित्र आहे तेच देवाच्या पुत्राला स्वीकारू शकतील अशी सुवार्ता हा बाप्तिस्मा करणारा योहान सांगत होता. आणि मग तेव्हा सगळा यहुदिया देश आणि सर्व यरुशलेमकर त्याच्याकडे गेले. त्यांनी योहानाचा संदेश ऐकला आणि पश्चाताप केला. आपापली पापे त्यांनी पदरी घेऊन यार्देन नदीमध्ये लोकांनी योहानाकडून बाप्तिस्मा करून घेतलेला आहे. हा जो बाप्तिस्मा आहे हा विश्वासाचा एक बाह्य पुरावा आहे. आम्ही प्रभूला स्वीकारलेले आहे आणि तोच आमचा तारणकर्ता आहे. यासाठी पश्चातापाचा बाप्तिस्मा योहानाने अनेक लोकांना दिलेला आहे. हा जो योहान आहे बाप्तिस्मा करणारा, तो अरण्यात राहत होता. तो उंटाच्या केसाचे वस्त्र पांघरत असायचा आणि त्याच्या कमरेस कातड्याचा कमरबंद असायचा. आणि हा योहान घोषणा करून सांगत होता की माझ्यापेक्षा समर्थ असा कोणी एक माझ्या मागून येत आहे, त्याच्या पायतणाचा बंद लवून सोडण्याची देखील माझी पात्रता नाही.
या वचनामध्ये योहान सांगत आहे की येशू ख्रिस्त हा सर्वश्रेष्ठ आहे आणि तो माझ्या मागून येणार आहे. जो माझ्या मागून येणार आहे तो माझ्यापेक्षा श्रेष्ठ असा आहे, तो सर्वश्रेष्ठ आहे आणि येशूचं सामर्थ्य जे आहे ते महान आहे. आणि तो त्या ठिकाणी सांगत आहे की त्याच्या पायतनाचा बंध लवून सोडण्याची देखील माझी पात्रता नाही. आणि म्हणून योहानाने पाण्याने बाप्तिस्मा करत होता, हे एक बाह्य चिन्ह होतं, परंतु येशू जो त्याच्या मागून येणार होता तो सर्वश्रेष्ठ होता, तो मात्र पवित्र आत्म्याने बाप्तिस्मा करणार होता. आणि हीच एक आनंदाची सुवार्ता आहे की जो प्रभूचं जे पहिलं आगमन होतं त्या आगमन, त्याचा जन्म म्हणजेच आमच्यासाठी हा खूप मोठा आनंद आहे. दुसरी गोष्ट म्हणजे तो आम्हाला पवित्र आत्म्याने बाप्तिस्मा देणार, ही एक दुसरी आनंदाची गोष्ट आहे. पुढे आपण पाहूयात यशया 35 याच्या पहिल्या 6 वचनामध्ये आपण काय यशयाने लिहिलेलं आहे, तर येशूविषयीची ही भविष्यवाणी त्याने लिहिलेली आहे. प्रभू येशू या भूतलावर येणार आणि तो देवाच्या लोकांचे पुनर्वसन करणार हे त्याने सांगितलेलं आहे. आणि या 35व्या अध्यायामध्ये पहिल्याच वचनात तो लिहित आहे, अरण्य व वृक्षभूमी ही हर्षतील, वाळवंट उल्हासेल व कमलाप्रमाणे फुलेल, ते अत्यंत प्रफुल्लित होईल व आनंदाने गाऊन उत्सव करतील. येशू ख्रिस्त या भूतलावर जन्म घेणार आणि त्यानंतर जे आनंदाचे प्रतिसाद उमटणार आहेत त्याचं वर्णन या यशयाने अतिशय सुंदर असं केलेलं आहे. प्रियांनो, ज्यांचे जीवन वृक्षभूमीसारखे अत्यंत वृक्ष झालेले आहे ते देखील आनंदाने परिपूर्ण होतील. आणि म्हणून तो लिहित आहे की अरण्य आणि वृक्षभूमी हर्षतील. पुढे तो लिहित आहे की वाळवंट उल्हासेल आणि कमलाप्रमाणे फुलेल. प्रियांनो, वाळवंटामध्ये कमळाचं फूल उगवणं हे किती अशक्य गोष्ट आहे. कमळाच्या फुलाला चिखल लागतो, पाणी लागतं आणि त्या चिखलामध्ये, त्या पाण्यामध्ये ते कमळाचं फूल उमलून ते उल्हासत असतं. परंतु यशया संदेष्टा सांगत आहे की वाळवंट उल्हासेल व कमलाप्रमाणे फुलेल, ते अत्यंत प्रफुल्लित होईल व आनंदाने गाऊन उत्सव करील.
ज्यावेळेस प्रभूचं येणं होणार आहे तेव्हा वाळवंटामध्ये देखील कमल फुलणार आहे आणि तिथे सुद्धा ते हर्ष करणार आहे. पुढे यशया म्हणत आहे, तो येईल व तुमचा उद्धार करील. प्रभू येशू ख्रिस्त या भूतलावर कशासाठी येणार आहे? तर तो तुमचा उद्धार करण्यासाठी, तुम्हाला तारण प्राप्ती होण्यासाठी तो त्या ठिकाणी येणार आहे. अंधांचे नेत्र उघडतील, बहिऱ्यांचे कान खुले होतील, लंगडा हरिणाप्रमाणे उड्या मारील, मुक्याची जीभ गजर करील. आणि ही जी भविष्यवाणी आहे ही यशयाची भविष्यवाणी पूर्ण झालेली आहे. प्रभू येशू ख्रिस्त या भूतलावर मानवी देह धारण करून जन्मला. तो कुमारी मरियेच्या उदरी जन्मास आला. पवित्र आत्म्याच्या द्वारे मरिया ही गर्भवती झाली आणि तिचं ज्या पुरुषाशी वाग्दत्त झालेलं होतं योसेफ हा तिचा पती, आणि त्या दोघांनी सुंदर अशा बालकाला या भूतलावर जन्म दिलेला आहे आणि त्याचं नाव येशू ख्रिस्त इमॅन्युअल, आमच्या सन्निध देव असं ठेवलेलं आहे. आणि हा प्रभू जवळजवळ या भूतलावर 33.5 वर्ष राहिलेला आहे आणि त्याने 3.5 वर्ष या मानव जातीची सेवा केलेली आहे. ज्यांचं तारण झालं आणि त्या लोकांसाठी प्रभू येशूने स्वतः सेवा केलेली आहे. तो काय करायचा प्रियांनो, तो पवित्र आत्म्याने परिपूर्ण झाला आणि त्यानंतर तो लोकांना शिक्षण देत फिरत होता. त्याने लोकांना अनेक दाखले सांगितले, अनेकांना त्यांनी धार्मिक अशी शिकवण त्या ठिकाणी दिलेली आहे. आणि पुढं त्यांनी काय केलं तर त्याने अनेक लोकांना बरं केलेलं आहे. त्यांनी अंधांना दृष्टीदान दिलं, बहिऱ्यांचे कान उघडले, लंगडे पळू लागले, चालू लागले आणि मुके बोलू लागले. इतके चमत्कार प्रभू येशू ख्रिस्ताने आपल्या सेवेमध्ये केलेले आहेत. आणि यशया संदेष्टाची ही भविष्यवाणी या ठिकाणी पूर्ण झालेली आपल्याला पाहायला मिळते. आणि पुढे यशया याचा 35वा अध्याय आणि 10व्या वचनामध्ये यशया लिहित आहे, मुक्त केलेले परमेश्वराचे लोक परत येतील, ते जय जयकार करीत सियोनेत येतील. त्यांच्या मस्तकी अक्षय आनंद राहील. ते आनंद व हर्ष पावतील, दुःख व उसासे पळ काढतील. जे परमेश्वराचे लोक आहे त्यांना पापापासून येशूने मुक्त करील आणि ते सियोनामध्ये जय जयकार करीत येतील. आम्ही नेहमी गीत गातो, सियोन देश हमारा है देश. खरोखर आमचा जो देश आहे तो सियोन देश आहे, म्हणजे आम्हाला स्वर्गात जायचं आहे, सार्वकालिक जीवनाकडे आमची वाटचाल पाहिजे आहे. प्रियांनो, ज्या वेळेस येशूचं दुसरं आगमन होईल तेव्हा तो मेघारूढ होऊन येईल आणि तो आम्हाला पुन्हा स्वर्गामध्ये घेऊन जाणार आहे. तो आम्हाला सियोन देशामध्ये घेऊन जाणार आहे आणि ज्या लोकांना तो घेऊन जाणार आहे त्यांच्या मस्तकी अक्षय आनंद असणार आहे. अक्षय म्हणजे न संपणारा, क्षय न पावणारा आनंद आहे तसाच तो राहील आणि ते स्वर्गात अतिशय आनंदित असतील आणि ते हर्ष पावतील. आणि आपण पाहतो की स्वर्गामध्ये रडणे नाही, दात खाणे नाही, दुःख नाही, तर स्वर्गामध्ये फक्त आनंद आणि आनंद आहे. आणि म्हणून त्यांनी लिहिलेलं आहे की दुःख आणि उसासे पळ काढतील. आमच्या मस्तकी अक्षय असा आनंद परमेश्वर देणार आहे. प्रियांनो, आपण पुढं फिलिप्पैकरास पत्र याचा जर चौथा अध्याय आणि चौथं वचन जर आपण वाचलं तर त्या वचनामध्ये संत पौल लिहित आहे, प्रभूमध्ये सर्वदा आनंद करा, पुन्हा म्हणेन आनंद करा. प्रभूमध्ये सर्वदा आनंद करा, पुन्हा म्हणेन आनंद करा. संत पौलाने मंडळीला हा सुंदर असा केलेला बोध आहे आणि तो सांगत आहे की प्रभूमध्ये, हा जो शब्द आहे प्रभूमध्ये, हा अतिशय अर्थपूर्ण असा आहे. जेव्हा आम्ही मानवी जीवन जगत असतो तेव्हा आमचं आयुष्य कितीही अंधकारमय असलं तरी आम्ही प्रभूमध्ये आनंद करणं हे अतिशय शक्य आहे. जर आमचा भावविषय जर प्रभू आहे, आमचा जर ख्रिस्तावर विश्वास आम्ही ठेवतो तर निश्चित आम्हाला शक्य आहे. ज्या व्यक्तीचा भरवसा येशू आहे त्याचा आनंद परिस्थितीवर अवलंबून नसतो. जो व्यक्ती ख्रिस्ताला ओळखतो त्याचा आनंद जी आमची जगिक परिस्थिती आहे त्यावर अवलंबून नसतो. मग आम्ही दुःखात असू, आम्ही क्लेशात असू, आम्ही संकटात असू, त्या परिस्थितीतही आम्ही आनंदी असे राहू शकतो.
जेव्हा संत पौल अतिशय कंगाल होता आणि तो अगोदर शौल होता, त्याच्यामध्ये जो आनंद होता तो असुरी आनंद होता प्रियांनो. पण जेव्हा त्याचं परिवर्तन झालं, तो शौलाचा पौल झाला आणि तो खरा प्रेषित म्हणून देवाची सेवा करू लागला, त्यावेळेस तो हे लिहित आहे, प्रभूमध्ये सर्वदा आनंद करा, पुन्हा म्हणेन आनंद करा. जर प्रियांनो, संत पौलाने किती संकट सहन केलेले आहेत, जर आपण करिंथकरास दुसरे पत्र आणि 11व्या अध्याय जर वाचला तर या पौलाने किती संकटे सहन केलेली आहेत त्याची यादी आम्हाला या अध्यायामध्ये वाचायला मिळते. या पौलाने बेसुमार फटके खाल्लेले आहेत प्रियांनो. त्याला अनेक वेळा कैद करण्यात आलेला आहे. अनेक वेळा तो मृत्यूच्या दाढेमध्ये सापडलेला होता. अनेकदा त्याचा एवढा छळ झाला की आता तो मरणारच आहे असे वाटले आणि 3 वेळा त्याने छड्याचा मार खाल्ला, दगडमार सहन केला आणि तो दगडमार इतका वाईट होता की जणू काही पौल मृत झालेला आहे असं समजून त्याला नगराबाहेर फेकून दिलेले होते. 3 वेळा त्याचे गलबत फुटलेले होते. या सर्व गोष्टी सहन करून तो तरीही लिहित आहे, प्रभूमध्ये सर्वदा आनंद करा. आणि म्हणून ज्यावेळेस आम्ही प्रभूमध्ये आनंद करतो तेव्हा आम्ही किती वाईट परिस्थितीत आहोत, आमच्या भोवतालची परिस्थिती काय आहे त्याच्यावर हा आनंद अवलंबून नसतो प्रियांनो. कारण आमचा संपूर्ण जो भरवसा आहे तो प्रभूवर असतो आणि म्हणून आम्ही प्रभूमध्ये आनंद करतो. मग आमचे या जीवनामध्ये क्षणिक दुःख आहे, परंतु आम्हाला पुढे सार्वकालिक आनंद परमेश्वर देणारा आहे. आणि म्हणून आमचा जो आनंद आहे तो प्रभूमध्ये असणं अतिशय गरजेचं आहे. या आगमन काळामध्ये येशू ख्रिस्त आपल्यासाठी, आपल्या पापांची क्षमा करण्यासाठी या भूतलावर आला आणि त्याने आपल्याला अनंत काळासाठी आशेचा आनंद दिला आहे. त्याच्या उपस्थितीमध्ये तो आम्हाला जी शांती देत आहे ती शांती आम्हाला जग देऊ शकत नाही. ती शांती आम्हाला प्रभूने दिलेली आहे. ती शांती चिरकाल अशी टिकणारी आहे. ती जगापासून अगदी वेगळी आहे. आमच्या बुद्धी सामर्थ्याच्या पलीकडे ती शांती आहे आणि त्या शांतीमध्ये आम्हाला खरा आनंद सापडतो प्रियांनो. आम्ही त्या शांतीमध्ये आनंद मानतो आणि तो आनंद आम्हाला इतरत्र कुठेही पाहायला मिळत नाही.
प्रभूचे दुसरे येण्याची तयारी आम्ही करत असताना आम्हाला सेवा करायची आहे. प्रभू येशू या भूतलावर आला आणि 3.5 वर्ष त्याने सेवा केलेली आहे. तो पवित्र आत्म्याने भरला आणि त्याने 3.5 वर्ष या ठिकाणी सेवा केलेली आहे. आम्हाला सुद्धा प्रभूची ही आनंदाची सुवार्ता इतरांना सांगून त्याची सेवा करायची आहे, कारण त्या सेवेमध्ये खरा आनंद आहे. आम्ही जी सेवा करणार आहोत, जी आम्ही सुवार्ता प्रसाराचं कार्य करणार आहोत, त्यामध्येच आम्हाला सेवेचा खरा आनंद प्राप्त होणार आहे. प्रियांनो, सेवा हा खरा आनंद देणारा मार्ग आहे. म्हणून प्रभू जेव्हा त्याचं द्वितीय आगमन होणार आहे, त्याच्या या आगमन काळाच्या वेळेस आमच्या हृदयामध्ये आनंदाचा प्रकाश यावा म्हणून प्रभूच्या आगमनासाठी आम्ही आनंदाने तयार होऊयात. आमच्या अंतःकरणामध्ये हर्ष करूयात, उल्हास करूयात आणि परमेश्वराचा आनंद आमच्या जीवनात यावा म्हणून आम्ही सदैव प्रार्थना करूयात. या ख्रिस्त जन्मोत्सवाच्या वेळेस आम्ही आनंदाने प्रभूच्या समोर जाऊयात. परमेश्वराचा आनंद सदैव तुमच्या सोबत राहो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करत आहे. सर्व गौरव परमेश्वराला देत आहे. आमेन, आमेन.